नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये चांगल्या पद्धतीचं जेवण मिळत नसल्यावरून तिकडच्या एका वेटरला मारहाण केल्याचं प्रकरण जे आहे ते चर्चेत आलं. त्याचे व्हिडिओ समोर आले, ज्यामध्ये स्वतः संजय गायकवाड हे बनियानवर लुंगी घालून त्या ठिकाणी ते जेवण घेत आहेत, जेवणाचा काय वास कशा पद्धतीने येतोय हे सगळं तपासून घेत मग त्या कंत्राटदारावर म्हणा किंवा त्या वेटरवर हल्ला करतायत, त्याला ठोशांनी मारतायत, हे सगळं व्हिडिओमध्ये दिसलं. आणि त्यानंतर स्वाभाविकच हे प्रकरण तापणार हे निश्चित होतं, कारण अधिवेशन सुरू आहे. अशा याच्यामध्ये सगळ्याच विरोधी पक्षातल्या नेत्यांनी, आमदारांनी हा विषय उचलून धरला आणि स्वाभाविकच टीका झाली आणि ती योग्य सुद्धा आहे. कारण एक आमदार आमदार म्हटल्यानंतर त्याला निश्चितपणे प्रतिष्ठा आहे, आपल्या मतदारसंघामध्ये पण प्रतिष्ठा आहे आणि त्याशिवाय एक आमदार लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर त्याचं वागणं कसं असलं पाहिजे, कशा पद्धतीने त्याने कुठल्याही सर्वसामान्य माणसाशी वागलं पाहिजे, याविषयीचे काही नियम आहेत. ते कोणी नियम लिहून ठेवलेले नाहीत, पण त्याने ते पाळले पाहिजेत. नीतिमत्ता तशी असली पाहिजे कुठल्याही व्यक्तीची, आणि जी आमदाराचीच कशाला, कुठल्याही व्यक्तीची असली पाहिजे की आपण दुसऱ्याशी वागताना कशा पद्धतीने वागलं पाहिजे. पण इथे मात्र त्याचा भंग झालेला दिसला आणि गायकवाडांनी थेट ठोशांनीच उत्तर दिलं आणि तो माणूस पडलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यावेळेला सगळेच विरोधी पक्षातले आमदार जे आहेत ते त्यांच्यावर तुटून पडले. संजय गायकवाड यांचं निलंबन करा किंवा संजय गायकवाड यांच्या कारवाई व्हायला पाहिजे. संजय राऊत म्हणाले की एका गरीब माणसाला अशा पद्धतीने कसं काय मारलं जाऊ शकतं आमदाराकडून. तरी सगळ्यांनी एक प्रकारे त्या व्यक्तीबद्दल कणव व्यक्त केली आणि त्याचबरोबर संजय गायकवाड यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी केली. तसंही संजय गायकवाड यांचं व्यक्तिमत्व हे वादग्रस्तच आहे. अनेक वेळेला त्यांनी अशी वादग्रस्त विधानं केलेली आहेत, त्यामुळे वारंवार ते वादात सापडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे हा काही नवीन वाद आहे अशातला भाग नाही, पण याच्यामध्ये ठोसेबाजी केली, त्या व्यक्तीला मारहाण केली हे स्पष्ट दिसतंय. आता कारवाई काय होईल माहिती नाही, पण जेव्हा विरोधी पक्षांनी हा जाब विचारला आणि आज सगळीकडे पत्रकारांसमोर अनेक आमदार सामोरे गेले, मग जितेंद्र आव्हाड असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे आमदार असतील, संजय राऊत हे खासदार आहेत, या सगळ्यांनी भूमिका मांडताना संजय गायकवाड यांच्यावर कठोर शब्दामध्ये टीका केली आणि ती योग्य सुद्धा आहे. कारवाई काय होईल माहित नाही. फडणवीस म्हणालेत की विधानसभेचे अध्यक्ष याविषयीचा निर्णय घेतील, पण ज्या वेळेला अशा पद्धतीने यावर टीका होते की Sanjay Gaikwad मारहाण कशी करू शकतात किंवा मारहाण करणं योग्य आहे की नाही. मग त्यावेळेला मनात प्रश्न येतो की मारहाण करताना काही नियम घातलेले आहेत का की बाबा Sanjay Gaikwad हे Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीने मारहाण करण्याचा हक्क नाही, बाकीच्यांना मात्र आहे. बाकीचे मात्र एखाद्या व्यक्तीला तो अमराठी आहे, त्याला Marathi बोलता येत नाही, त्यामुळे त्याला आपल्याला थोबडवण्याचा अधिकार आहे, त्याला दोन तीन गुद्दे मारण्याचा, त्याची गचांडी धरण्याचा, त्याचे कॉलर पकडण्याचा, त्याचा अपमान करण्याचा आपल्याला अधिकार आहे. हे शक्य आहे का? जसं Sanjay Gaikwad यांनी कोणालाही ठोसे लगावणं हे चुकीचंच आहे, किंबहुना वाईटच आहे, ते आमदारकीच्या प्रतिष्ठेला ते शोभत नाही. तसंच कुठल्याही पक्षातल्या लोकांनी कोणाची कॉलर पकडणं आणि तुला Marathi येतंय की नाही, जे येत नसेल तर खा थोबाडीत, आणि अशा पद्धतीने त्याला थोबडवून काढणं, त्याचे व्हिडिओ काढणं आणि त्याचं कौतुक मात्र हेच सगळे आमदार करत होते जे विरोधातले आहेत. त्यांनी कुठेही याचा विरोध केला नाही, त्याच्या कठोर शब्दात टीका केली नाही. ते भलेही मारणारे आमदार नसतील पण ते कुठल्या तरी पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ते जेव्हा मारहाण करत होते तेव्हा कुठल्या तरी एखाद्या दुकानदाराला मारहाण करत होते. तो दुकानदारही गरीबच होता, भलेही त्याचं दुकान असेल तरी तो गरीबच आहे. तो काय अंबानी किंवा अदानी नाहीये की ज्याच्याकडे करोडोंची संपत्ती आणि त्याने एक छोटं दुकान टाकलेलं आहे. त्या त्यालाही मारहाण करताना ही भावना व्यक्त व्हायला पाहिजे होती की नाही. पण अमराठी आहे आणि त्याला Marathi बोलता येत नाही म्हटल्यावर तो लगेच कसा मुजोरी दाखवतोय, तो अरेरावीच्या भाषेत बोलतोय, म्हणून आम्ही त्याला मारहाण केली आणि मग त्या मारहाणीचं आपण समर्थन करायचं, हे कसं काय चालू शकतं? मग जर ते समर्थन योग्य आहे, अशा पद्धतीने कोणी मराठीचा Marathi बोलत नाहीये आणि आपल्याला वाटतंय तो मराठीचा अपमान करतोय, Marathi भाषेचा अपमान करतोय, तर आम्ही त्याला थोबडवणार, आम्ही त्याला लाथाबुक्क्यांनी मारणार आणि त्याचं सगळ्यांनी समर्थन करावं अशी अपेक्षा असेल तर मग आपल्याला संजय गायकवाडांचंही समर्थन करावं लागेल. त्यांनाही राग आला असेल, त्यांनाही वाटलं असेल आपल्या कॅन्टीनमध्ये जे जेवण मिळते ते निकृष्ट दर्जाचं आहे, सर्वसामान्य लोकांना असं निकृष्ट दर्जाचं अन्न पुरवलं जातंय, त्याबद्दल आपण त्याला जाब विचारल्यावर त्याने अरेरा अरेरावी केली असं उत्तर देत त्याला आम्ही ठोसे लगावले, याचं समर्थन का करू नये आपण? त्याचंही समर्थन केलं पाहिजे. मग जर मारामारीचं समर्थनच करायचे तर सगळ्या प्रकारच्या मारामारीचं समर्थन केलं पाहिजे. मग फक्त एकनाथ शिंदेंच्या असो किंवा भाजपाच्या असो किंवा अजितदादा पवारांच्या असो, यांच्या पक्षातल्या कोणीतरी कोणाला गाडीने उडवलं किंवा कोणी कोणाला मारलं तर लगेच त्याच्यावर तुटून पडायचं. मात्र आपण कोणालाही ठोसे मारायला मोकळे आहोत आणि त्याला Marathi बोलता येत नाही म्हणून आपण ठोसे लगावू, लाथा घालू त्याला, त्याचं मात्र समर्थन करायचं, कारण आम्ही मराठीची बाजू घेतोय, त्यामुळे आम्ही आता कोणालाही लाथा घालू, हे चालणार आहे का महाराष्ट्रामध्ये? मी ही संस्कृती असेल तर मग ही संस्कृती सर्वमान्य असली पाहिजे की सगळ्यांना एकमेकांना ठोसे लगावण्याची, एकमेकांना लाथा घालण्याची मुभा असली पाहिजे, तसा नियम केला पाहिजे. मग तो कुठल्या एका पक्षासाठी असता कामा नये. अमुक एका एखाद्या पक्षातला आमदार कोणाला ठोसे लगावतोय तर दुसऱ्या पक्षातल्या आमदाराला ठोसे लगावण्याची मुभा असली पाहिजे. नाहीतर मग सगळ्यांवर टीका करा, नाहीतर मग मारामारीची पूर्णपणे त्याच्यावर टीका केली पाहिजे, मग ते कोणाचीही मारामारी असो आणि कोणत्याही मुद्द्यावर असो. पण तसं होताना दिसत नाही. आणि प्रतिष्ठेचा जर प्रश्न असेल, Sanjay Gaikwad यांनी जे केलं ते प्रतिष्ठेला शोभणारं नाहीच आहे, त्याच्यामुळे आमदाराची प्रतिष्ठा गेली. आमदार म्हणून जी काही प्रतिष्ठा मिळालेली असते त्या प्रतिष्ठेला एक प्रकारे निश्चितपणे डाग लागला. पण अशाच पद्धतीने सध्या अधिवेशन सुरू असताना पायरीवर बसून आमदार जे करत होते, आपण पाहिले असतील अनेक व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये कुठेतरी गोगावले जे आहेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे, ते आत आले, पायऱ्यांवरून वर जाऊ लागले, त्याबरोबर सगळेच आमदार तिकडे बसलेले विरोधी पक्षातले, भास्कर जाधव असतील, आदित्य ठाकरे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, असे प्रमुख लोक तिथे बसलेले आहेत, इतर सुद्धा त्यांच्यासोबत लोक बसलेले आहेत. हे सगळे ओम फट स्वाहा अशा पद्धतीने बोलताना दिसून आले आणि सगळे त्याच्यावर फिदीफिदी हसत होते, चेष्टा करत होते. त्यानंतर मग कुठेतरी मध्येच केसरकर जाताना दिसले, त्यांना गणवेशावरनं त्यांच्यावर त्यांना चिमटे काढण्यात आले, टिंगल करण्यात आली. नंतर नीलम गोऱ्हे स्वतः गेल्या, उपसभापती आहेत, त्या जाताना दिसल्या, त्यांची टिंगल उडवली गेली. पन्नास खोके, मर्सिडीज ओके, स्वतः आदित्य ठाकरे अशा पद्धतीच्या घोषणा देत होते. त्यावर त्यांनी रागाने बघितलं सुद्धा सगळ्या या टिंगल उडवणाऱ्यांकडे. मग याच्यामुळे आमदारांची काय नेमकी प्रतिष्ठा वाढली, त्याचं उत्तर आमदारांनी द्यायला पाहिजे. Sanjay Gaikwad जर आमदारकीची प्रतिष्ठा घालवत असतील, आणि ते घालवतातच आहेत त्यांच्या या कृतीमुळे, मग ही जी टिंगल उडवली गेली त्याच्यामुळे आमदार असण्याची कोणती प्रतिष्ठा वाढली ते सांगावं. म्हणजे आज सर्वसामान्य एखादा युवक जो चॅनलवर हे बघत असेल, जो असे व्हिडिओ बघत असेल, त्याला वाटेल अशा पद्धतीनेच काम चालतं. सभागृहातलं कामकाज एरवी तसं कोण लक्ष लक्षपूर्वक ऐकत नाही, कारण त्याच्यामध्ये प्रश्नोत्तर असतात, कोणतरी प्रश्न विचारतो, कोणतरी उत्तर देतो, त्याच्याकडे फारसं कोणाचं लक्ष जात नाही, पत्रकार त्यावर फक्त काही लिहित असतात. पण हे जे सभागृहाच्या बाहेर घडतं हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत असतं आणि त्यांना सहज उपलब्ध होत असतं, त्याचे व्हिडिओ बनवले जातात, त्यावर चर्चा होत असते. ते आत्ताच्या तरुण पिढीला काय वाटेल की अशा पद्धतीने कोणाची टिंगल उडवणं हेच कामकाजाचा भाग आहे, हेच आमदार करत असतात, आमदारांना हे करण्याची मुभा असते. मग आपण नीलम गोऱ्हेंची अशीच टिंगल सोशल मीडिया उडवली तर काय हरकत आहे? हीच भावना जर असेल कोणाच्या मनात निर्माण झाली तर त्याची काय चूक आहे त्याच्यात? मग एरवी म्हणायचं की महिलांबद्दल आदर बाळगला पाहिजे, महिलांबद्दल आदर कमी झालेला आहे महाराष्ट्रामध्ये, महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत, हेच विरोधक रोज बोलत असतात. आणि एक महिला पायऱ्या चढून तिथे विधानसभेच्या सभागृहाकडे निघालेली आहे, त्यांना काय म्हटलं जाते? मर्सिडीज ओके, पन्नास खोके. किती दिवस झाले, म्हणजे दोन हजार बावीसला Eknath Shinde हे वेगळे झाले उद्धव ठाकरेंपासून, तेव्हापासून हाच मुद्दा आहे. पायरीवर अजूनपर्यंत पन्नास खोके बोके हाच विषय अजून चालू आहे. मग एखादा चित्रपट जसा कायम चालू असतो एखाद्या थिएटरमध्ये, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे अनेक आठवडे चाललाय, तसं अजून इतकी वर्ष झाली दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस, खोक्यांचा काय विषय सुटत नाही. त्याच्याशिवाय कोणता विषय विरोधकांकडे नाहीये, ते त्यांना सुचत नाहीये हे माहिती नाही. अजूनही तोच विषय त्याच पद्धतीने टिंगल उडवणं. मग आपण संजय गायकवाड यांना यांच्याकडे बघून जर त्यांच्यावर टीका करणार असू की त्यांचं वर्तन योग्य नाही आणि ते योग्य नाहीच आहे, तर मग पायरीवर बसलेल्या या आमदारांच्या वर्तनाबद्दल काय म्हणणार? पायरी सोडून वागणं जे म्हणतात, इथे पायरीवर बसून अशा पद्धतीने वागणं जे आहे त्याला काय म्हणता येईल? मग याच्यामुळे प्रतिष्ठा वाढली असेल तर ते सांगावं आमदारांनी की आम्ही हे जे करतोय त्याच्यामुळे प्रचंड प्रतिष्ठा वाढलेली आहे, महाराष्ट्राची प्रतिष्ठा वाढली, विधानसभेची वाढली, विधानसभा किंवा विधान परिषदेची वाढली, खूप वाढली प्रतिष्ठा, खूप चर्चा झाली देशभरामध्ये, काय जबरदस्त काम चाललेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, याविषयी एकदा बोललं पाहिजे. त्यामुळे हे विषय फक्त एकांगी विचार करून चालणार नाही की संजय गायकवाड यांनी ठोसे लगावले ना मग त्यांच्यावर टीका करा, पण आता आम्ही अमराठी माणूस कोण दिसला तो Marathi बोलता येत नाही म्हणून त्याला ठोसे लगावणार, पण आता आम्हाला विचारायचं नाही, कारण आम्हाला तो अधिकार आहे, संजय गायकवाडांना अधिकार नाही.
आणि कारवाई करायची आहे तर मग संजय गायकवाडांवर पण व्हायला पाहिजे आणि जी व्यक्ती अमराठी म्हणून त्याला Marathi बोलता येत नाही म्हणून ठोसे लगावेल, तोडफोड करेल, त्याच्यावरही कारवाई व्हायला पाहिजे. मग न्याय सगळ्यांना सारखा असला पाहिजे, त्याचं समर्थन होता कामा नये. आणि मग महिलांबद्दल आदर बाळगायचा आहे तर तो फक्त तुम्ही बोलाल त्यावेळेला महिलांबद्दल आदर बाळगला पाहिजे आणि आम्ही मात्र महिलांचा अपमान करू, आम्ही टिंगल उडवू. जसं शाळेतल्या किंवा कॉलेजच्या पायऱ्यांवर बसून मुलं टिंगल उडवत असतात तसंच चित्र आपल्याला विधानसभेत पाहायला मिळतं, विधानसभेच्या बाहेर. आता सर्वसामान्य लोकांनी का कोणत्या नजरेतून याला पाहायचं, काय त्याच्यातून बोध घ्यायचा, काय शिकायचं याचा विचार करावा लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.